करा हरिभक्ती परलोकी येईल कामा, सोडवील यमा पासोनिया. बघा, संसारातलं धन तर लागतेच, कारण पैशाविना संसार चालत नाही. आणि आम्ही इथं आलो हे कशासाठी आलो? हा, काहीच बोलणार आम्हाला काही बिना पॉकेटाच वापस लावते काय काय माहित. आम्ही इथं कशासाठी आलो? कारण संसार हा पैशाशिवाय चालतच नाही. तुकडोजी महाराज म्हणतात पैशाविना संसार चालत नाही. परंतु व्यवहारातलं धन कमवत असताना हे कमवलं पाहिजे मायबाप. अर्थ हा एक पुरुषार्थ आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, त्यापैकी अर्थ हा पुरुषार्थ आहे. धन हे कमावलंच पाहिजे, पण ते कसं कमवायचं हे तुकोबाराय सांगतात. जोडोनी या धना उत्तम व्यवहार, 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 जोडोनी या धना उत्तम व्यवहार. उदास विचारे तेच करी, उदास विचारे तेच करी, उत्तमची गती तो एक पावे, उत्तमची गती तो एक पावे.
वेचकारी, वेचकारी, हे उत्तमाची गाते तोय कपावे, उत्तमाची गाते तोय कपावे.
पावे.
कसं कमवा म्हटले? जोडोन या धन उत्तम व्यवहारेन उदास विचारे वेच करी. ते योग्य मार्गानं कमवलं पाहिजे. त्याच्या पाठीमागं कोणाचा तळतळाट नसावा मायबाप, असं धन कमवायचं. आणि ते कुठं खर्च करायचं? धाब्यावर नाही हा, ते अशा ठिकाणी खर्च करायचं, धर्म कार्याच्या ठिकाणी. ते योग्यच कामाला लागलं पाहिजे. पण काही काहीच असंही मायबाप, धन आहे भरपूर पण ते एकदम लाकरमध्येच ठेवलेलं आहे, तिजोरीतच आहे, त्याला बाहेरच काढत नाही. पण ते धन कसं असतं माहिती आहे का? जसं एखाद्या डबक्यामध्ये पाणी साचून राहतं आणि साचलेलं पाणी कसं असतं, त्याच्यात किडे पडतात का नाही, आळ्या पडतात, तसंही हे. म्हणून पाणी कसं असावं? वाहतं. तसंच पैशाच्या बाबतीत सुद्धा आहे. पैसा सुद्धा येता जाता राहिला पाहिजे. सोपं उदाहरण सांगायचं झालं बघा, एखादी मुलगी आई बापाची फारच लाडकी आहे, मग लाडकी आहे म्हणून तिला काही माहेरलाच ठेवता येतं का हो? नाही. तिचं वय झालं की तिचा विवाह चांगला मुलगा बघून लावून द्यावा लागतो. बरं, उदाहरणार्थ ती मुलगी सासरला गेली आणि तिला माहेराला नाही जेवू दिलं तर हे बरोबर आहे का महिला मंडळी? नाही. किंवा ती मुलगी माहेरला आली आणि माहेरलाच राहिली, सासरकडे गेलीच नाही, आता हे योग्य आहे का? नाही. मग योग्य काय आहे? मुलीचं वेळच्या वेळी येणं जाणं हे योग्य आहे. असं धनाच्या बाबतीत आहे मायबाप. किंवा दुसरं सांगायचं झालं, आपण घराला खिडकी ठेवतो, एकच खिडकी असते का घराला? सरासरी दोन असतात. कशासाठी दोन असतात? कारण एकीकडून आलेली हवा ही दुसरीकडे पार्सल व्हावी म्हणून. आणि जर एकच खिडकी केली ना तर तुम्हाला स्वच्छ हवा मिळणार नाही. म्हणून तसं धनाच्या बाबतीत आहे, धन हे येतं जातं राहिलं पाहिजे, ते योग्य मार्गाने यावं आणि योग्यच कामी लागावं. हे झालं व्यवहारातलं धन. परंतु परमार्थातलं धन,
परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, जोडी देवाचे चरण,
जय हो.
जय हो, जय हो.
महाधन
परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, हे धन तुमच्या कामी येणार आहे मायबाप, बाकीचं हे व्यवहारातलं धन कामी येणार नाही. म्हणून नाथ महाराज या अभंगातून सांगतात की हा मनुष्य देह नश्वर आहे, नाश पावणार आहे, पण आपल्याला या जीवाला भ्रम आहे. बघा, सगळे माणसं असे भ्रमिष्ट झाले. मला वाटतं मी मरणार नाही, बाकीचे मरणार आहे. तुम्हाला वाटतं नाही नाही मी नाही मरणार, हे मरणार आहेत. आपण आपल्या समोर माणसं जळताना पाहतो.
एक पाहत सायकाची दहने,
एक पाहत सायकाची दहने,
एक पाहत सायकाची दहने,
एक पाहत सायकाची दहने,
सावध त्या गुन्हे कारण, सावध त्या गुन्हे कारण.
एक पाहतसा एकाची दहणे, सावध त्या गुन्हे कार्य नव्हा. आपण आपल्या डोळ्यानं बघतो की कोणीतरी एक स्मशानामध्ये जळायलंय, तरी सुद्धा आपण सावध होत नाही. तिथपर्यंत आपल्याला तेवढं स्मशानात आहे तोपर्यंत थोडं वैराग्य होतं बघा, जोपर्यंत मसन वाटत आहे. माणसाला वाटतं अरे काय खरंय बघा ना, पाहता पाहता माणूस गेला, हो काल होता, काल बोलला मला, पण बघा ना आज गेला. काय खरंय माणसाच्या शरीराचं. माणसाचा देह म्हणजे पाण्याचा बुडबुड आहे. स्मशान वैराग्य होतं माणसाला, परंतु तिथून वापस फिरलं की लगेच चालू होतात याच्या त्याच्या उचापत्या, हा असा तो तसा, होतं का नाही? याला स्मशान वैराग्य म्हणतात. म्हणून नाथ महाराज सांगतात तो काळ आपली वाट पाहतोय, घडी घडीला तो काळ आपली वाट पाहतोय. म्हणून आपण दक्ष.
घडी घडी काळ वाटयाची पाहे,
जय हो.
घडी घडी काळ वाटयाची पाहे,
घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे,
घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे,
घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे.
अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश.
घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश.
घडी घडी काळ वाट याची पाहेन, अजूनही किती आहे अवकाश. तो काळ अशी वाटच बघू नये. बघा बघा, इथं बसलेल्यापैकी ज्यांचे 50 वर्ष झालेत त्यांचे आता बाकी किती राहिले? फक्त 50च. कोणाकोणाला 75 वर्ष झाले असतील. बघा, काही माणसं 75 वर्षाला आपल्या आजोबांचा वाढदिवस साजरा करतात आणि आनंद उत्सव साजरा करतात. का? आपल्या आजोबांना आनंद वाटण्यासाठी. पण आपल्यापेक्षा आनंद त्या काळाला जास्त होतो. का? तो म्हणतो, अरे 75 गेले, फक्त आता 25 राहिले, हा माझ्या तावडीत सापडणार आहे. तो काळ असं तोंड उघडून बसलेला आहे. बघा, भागवतकार सांगतात की कालव्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे. तो काळ, काळरूपी सर्प असं तोंड उघडून बसलेला आहे. नवे नवे आपल्याला अर्ध गिळलेलं आहे त्यानं, पण आपण पाठीमागं वळूनच बघत नाही. माईबाप, आपली अवस्था त्या बेंडकीसारखी आहे. ज्या एका बेंडकीला सापानं अर्ध गिळलेलं आहे, पण तिची झडप कुठं असते? समोर असलेल्या किड्यावर. ती बघतच नाही आपल्याला सापानं अर्ध गिळलंय. तशीच अवस्था आपली आहे. आपण या संसारामध्ये एवढं गुंतून पडलो, एवढं गुंतून पडलो. संसार करावा पण कुठपर्यंत?
आपलं कर्तव्य आहे तोपर्यंत आपलं कर्तव्य एकदा पार पाडलं ना की शहाण्या बापानं तो संसार मुलावरती ढकलून द्यावा. हे बघ, आजपर्यंत मी केलं, आता चांगलं केलं तरी तुझं आहे, वाटोळं केलं तरी तुझं आहे, म्हणून असं मोकळं झालं पाहिजे थोडं संसारातून. पण आपलं उलट आहे मायबाप, जेवढी निवृत्ती व्हायला पाहिजे ना तेवढं माणूस त्या संसारात गुंततो, तेवढा माणूस त्याच्यामध्ये परावृत्त होतो. म्हणून हा संसार कसा सांगितलं संतांनी, हा खोटा आहे, परंतु खोट्या गोष्टी आपल्याला खऱ्या वाटतात, म्हणूनच जग फसायला लागलं. जे खोटं आहे ते आपल्याला खरं वाटायला लागलं. सोन्यापेक्षा बेंटेक जास्त.
लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार.
लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार.
वाया वेरदार हरिवीण, वाया वेरदार हरिवीण, ओ वाया वेरदार हरिवीण, वाया वेरदार हरिवीण, हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा.
हरिपाठा.
मध्ये संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की संसार कसा आहे, लटिका आहे बघा. असं समर्पक प्रमाण पाहिजे, तेही समेवर, नाही तर कधी कधी वेळ निघून गेल्यावर प्रमाण देतात, होतं ना असं. म्हणून जे कीर्तनकाराच्या पोटात आहे ना ते गायकाच्या ओठात आहे बरं का, आणि जे गायकाच्या ओठात आहे ते आमच्या महाराजांच्या बोटात आहे, आणि जे महाराजांच्या बोटात आहे ना ते तुमच्या गावकऱ्यांच्या नोटात आहे बघा. विठाला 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 विठाला. ज्ञानोबाराय सांगतात लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एरजार हरिविन. हा संसार खोटा आहे, पण आपण खोट्यालाच खरं मानतो, आणि परमार्थ खरा आहे पण तो आपल्याला खोटा वाटतो. इकडं लवकर येत नाही आपलं मन, आपलं मन जास्त संसारात गुंतलेलं आहे. पण बघा, जे खोटं आहे ते माणसाला खरं वाटलं तर फजिती झाल्याशिवाय राहत नाही. कसं ते एका दृष्टांतातून तुम्हाला पटवून देते. एक वारकरी होता, वारकरी. महिला मंडळी बोर होते का तुम्हाला? तुम्हाला अशी विनोदी kirtan ऐका वाटतात का? पण मला विनोदी kirtan जमतच नाही. मी विनोद करण्याच्या भानगडीतच पडत नाही, कारण विनोद करायला गेलं की तुमच्यापेक्षा मला अगोदर हसू येतं, म्हणून मी विनोदच करत नाही. आणि kirtan हे विनोदासाठी नसतं. हा मान्य, ते सर्व अंगाने असलं पाहिजे, त्यात विनोद असावा, दृष्टांत असावं, गाणंही असावं. पण नुसतं विनोदच सांगत गेलं तर लोकांचा अभंग कोणता होता ते लक्षातच राहत नाही. फक्त हा महाराजांनी रात्री असा विनोद सांगितला, विनोद लक्षात राहतात. म्हणून kirtan हे पटण्यासाठी नाही तर ते पचण्यासाठी असतं. खाल्लेलं अन्न पचावं का उलट्या व्हाव्यात? पचावं ना. तसं kirtan हे पचण्यासाठी असतं मायबाप. याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे, संतांचे विचार आपण आचरणात आणले पाहिजे. बघा, संसार खोटा आहे पण तो आपण खरा मानतो, मग माणसाची फजिती कशी होते हे मी तुम्हाला सांगते. एक वारकरी होता, वारकरी. त्या वारकऱ्याच्या बायकोनं सांगितलं, हे बघा, काही करून यावर्षी आपल्या घरात दूध दुभतं झालंच पाहिजे. म्हणली म्हैस आणा एक म्हैस. तो वारकरी म्हणला बरं ठीक आहे. आता घरात काही पैसे नव्हते, अगदी गरीब परिस्थिती. त्या वारकऱ्यानं सांगितलं ठीक आहे. गावामध्ये गेला, सगळीकडे फिरला, पण पैसे काही कुणाकडं मिळाले नाही. मग त्यानं ठरवलं, जाऊ दे आता पैसे तर मिळाले नाही, चला म्हणला बाजारात जाऊन तर बघू म्हशीचा काय भाव आहे. बाजारामध्ये गेला. आता ज्याला गावात कोणी पैसे दिले नाही, आता त्याला बाजारात कोण देणार हो? मग सगळीकडे फिरला, उदार पादार म्हैस मागून बघितली, कोणी काही म्हैस दिली नाही. आता त्या वारकऱ्याची बायको अशी हुशार होती, तिला वाटलं आता बाजारला गेलेत म्हणजे काय म्हैस घेऊनच वापस येतात का काय काय माहीत. ती कुंभाराकडे गेली आणि 4 गाडगे आणले. आता त्यात तो वापस आला, रिकामाच वापस आला, कारण म्हशीचा सौदा काही जुळला नाही. वापस आल्यावर बघितलं तर दारातच 2-4 मटके ठेवलेले होते. हा म्हणला, हे माट कशाला आणले? ती म्हणली, अहो एक दह्याला, एक दुधाला आणि एक लोण्याला. आणि तो म्हणला, हा तिसरं चौथं मडकं? म्हणली, अहो ती माझी गावात बहीण नाही का, तिलाही कधी कधी ताक देईन म्हणते. हा म्हणला, माझ्या म्हशीचं ताक आणि तुझ्या बहिणीला अजिबात जमणार नाही. ती म्हणली, म्हैस का तुमच्या एकट्याच्याच बापाची आहे का? देणार मी माझ्या बहिणीला ताक जरूर देणार. आता दोघांचे एवढे भांडणं लागले, एवढे भांडणं विकोपाला गेले की मारा माऱ्या. आता तिथं हे भांडण पाहत होती कोण? शेजारची एक म्हातारी. त्या म्हातारीनं हे प्रकार ओळखला नेमकं काय आहे. ती म्हातारी आली, मागचा पुढचा विचार केला नाही, बांगड्या पाठीमागं सारल्या आणि खनखन त्या वारकऱ्याच्या अशी दिली बघा गालामध्ये. आता तो वारकरी म्हणला, अरे घेणं न देणं तेल लावून येणं. म्हणला, भांडण आमच्या नवरा बायकोच आहे, हिचा काय संबंध आहे? ती म्हणली, अरे 2 तास झालं तुझी म्हैस माझा घास खाते. हा म्हणला, म्हैसच आणली नाही तर घास खाण्याचा काय संबंध आहे? ती म्हातारी म्हणली, अरे म्हैसच आणली नाही तर बायकोला मारतो कशाला? विठाला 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 विठाला. अशी आपली अवस्था आहे बघा. आपण संसारामध्ये गुंतून पडलो, गुंतून आपलं मन या परमार्थाकडं लागत नाही. म्हणून अनेक संतांनी रचना केल्या या मनाला उद्देशून. ओ पापी मन करले भजन, ओ पापी मन करले भजन, मौका मिला है तो कर ले जतन, बाद में प्यारे पछताएगा जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा,
पिंजरे से पंछी निकल जाएगा,
पिंजरे से पंछी
निकल जाएगा,
पंछी
निकल जाएगा।
हाँ, ओ पापी मन कर ले भजन, मौका मिला है तो कर ले जतन, बाद में प्यारे पछताएगा जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा.
इंद्रिय से पंछी निकल
जय हो.
धीरे से पंछी निकल जाएगा, धीरे से पंछी निकल जाएगा,
निकल जाएगा. परंतु आपलं हे मन कसं आहे? चंचल आहे. हे परमार्थात, हे भजनात लागत नाही मायबाप. किती चंचल आहे हो आपलं मन. आता बघा, मी पंढरपूर असं नाव घेतलं, किती जण जाऊन आले पंढरपूरला? जे जे गेले ते तर जाऊन आले, ज्यांना बघितलंच नाही त्यांचं सोडून द्या. पण ज्यांनी ज्यांनी पंढरपूर बघितलं, नाव घेतल्याबरोबर जाऊन आले का नाही? उदाहरणार्थ मी बीडचं नाव घेतलं, नाव घेतल्याबरोबर तुमचं मन बीडला जाऊन आलं का नाही? म्हणजे किती चपळ आहे हो. हा, सुपर एक्सप्रेस पेक्षाही चपळ आहे की नाही? एवढं माणसाचं मन चंचल आहे, म्हणून हे मन भजनात लागत नाही.
मन चंचल चपळ,
जय हो.
लगे वेळ, जाता येता लगे वेळ, जाता येता लगे वेळ.
जय हो. मन चंचल चपळ, जाता येता नलगे वेळ. एवढं हे मन चंचल आहे मायबाप. म्हणून हे मन भगवंताच्या चरणावरती लावा, याच्यातच तुमची सार्थकता आहे. नाहीतर हा काळ क्षणाक्षणाला तुमची वाट पाहतोय. घडी घडी काळ वाट याची पाहेन, अजूनही किती आहे अवकाश. आणि हाच अनुताप तुम्ही लक्षात घ्यायचा आणि सावध व्हायचं मायबाप. कोणता अनुताप? तो काळ आपली वाट पाहतोय, हा अनुताप लक्षात घ्यायचा आणि सावध होणं गरजेचं आहे.
हाची अनुताप
जय हो.
घेवनी सावध, हाची अनुताप घेवनी सावध.
जय हो.
काहीतरी बोध, काहीतरी बोध करी मना, हरिमुखी गाता हर
जय हो.
हरिमुखी गाता हर चिंता.
एकदा गायक, वादक आणि सिस्टीम यांच्यासाठी जोरदार टाळी. हा, अगदी गोड ज्यांना गायन केलं. असे प्रमाण दिल्यावर काय kirtan करायला काही अवघडच नाही ना. काय महाराज प्रमाण? हा हा, हाची अनुताप घेऊन सावधान काहीतरी बोध करी म्हणा. म्हणून नाथ महाराज सांगतात की हा अनुताप माणसानं लक्षात घेतला पाहिजे आणि वेळीच सावध होणं गरजेचं आहे. बघा, संतांनी सावध केलं, जाग केलं सगळ्यांना. जो आयुष्यभर जगत राहतो ना त्याला काय म्हणतात? जीव म्हणतात. जो दुसऱ्याला जगवतो त्याला देव म्हणतात आणि जे सगळ्यांना जागवतात त्यांना संत म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. संत आपल्याला जाग करण्याचं काम करतात. आता जाग करणं म्हणजे तुम्ही म्हणताल आम्ही का झोपी गेलो का? अहो 1.5 तास झालं ना आम्ही तुमचं kirtan ऐकतो, आम्ही का झोपलेलो आहे का? पण ही झोप नाही माई बाप, अज्ञानाची झोप लागलेली आहे समाजाला. म्हणून ज्ञानानं जाग करतात संत. आणि वेळोवेळी संतांनी जाग केलं. आपल्यालाच नाही तर संत संतांनाही जाग करतात, संत देवालाही जाग करतात आणि संत समाजालाही जाग करतात. आता संत देवाला कसं जाग करतात? तो
उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, समय पातला, वैष्णवांचा मेळा, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला.
उठा पांडुरंग प्रभात समयो पातला वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला. म्हणजे संत देवाला जाग करतात की देवा उठा, वैष्णव तुमच्या दारात आली आहेत. आणि दुसरी गोष्ट, संत संतांनाही जागवतात.
उठा उठा साधू संत साधा पुरी
जय हो.
जाईल हा नरदेह,
जाईल हा नरदेह, मग कैसा भगवंत.
उठा साधू संत साधा आपुले हिता, जाईल हा
जाईल हा नरदेह, मग कैसा भगवंत.
उठा साधू संत साधा आपुले हित, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत. संत संतांनाही जाग करतात आणि दुसरी गोष्ट संत हे या जीवालाही जाग करतात.
उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा.
जय हो, जय हो.
उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा.
भावे चरणी ठेवा माता, चुकवा व्यथा जन्माच्या,
चरणी ठेवा माता, चुकवे जन्माच्या.
धन दारा पुत्र
जय हो.
बंधो सोयरे सर्व मिथ्या हे जाणून चरण रे गारे देवा.